नमस्कार महाराज, आपलाच प्लॉट चार एकरचा. हे बघून घ्या आता काय साईज झाली आहे, काय हाईट झाली आहे. या महाराज पुढे या. याची विड्थ बघा आता केवढी झालेली आहे आणि पत्त्याची क्वालिटी बघा कशी आहे आणि प्लॉट केवढा आहे ते दावतो तुम्हाला. हे बघा प्लॉट आता कुठपर्यंत आलाय. तुम्हाला जर व्हिडिओ बघायचे असेल ना याच्यावाले, तर मागे दोन व्हिडिओ टाकले तेव्हा कधी होता आणि त्याचे डेज काउंट करा महाराज. आता बघा हा प्लॉट केवढा झालेला आहे, म्हणजे माझ्या डोक्याच्या लेवलला आला आहे. पस्तीस डिग्री सेल्सिअस तापमान आहे आणि क्वालिटी बा पत्त्यांची, हे क्वालिटी आहे महाराज. नागाई नाही, काही नाही, काही नाही. माल बी धावण्याचा प्रयत्न करतो. माल बघायचा आहे, खाली बसा थोडंसं तसंच. हे बघा हे माल लागायला सुरुवात झालेली आहे. इथे लागतोय, इथे लागतोय. ही टोमॅटोची साईज आहे, ही टोमॅटोची साईज आहे. हा पूर्ण प्लॉट चार एकरवरती आहे, ए टू झेड. आता इकडे बघा याची विड्थ बघा, हे एवढी विड्थ झालेली आहे, म्हणजे एवढा चौडा आहे तो. हे बघा हे असा, म्हणजे आता समजून घ्या जवळपास साडेचार फूटच्या आसपास चौडा झालेला आहे. याच्यामध्ये आपलं खूप योगदान आहे का? नाही, पन्नास टक्के शेतकऱ्याचं योगदान आहे महाराज. पन्नास टक्के शेतकरी कुठे जिंकतो माहिती आहे का? ह्या बेडवर. जवळपास साडेचार फुटाचा बेड आहे आणि एक फूट उंच आहे. उगाच नाही एवढा रूट डेव्हलपमेंट होतोय आणि एवढा वाढतोय हा प्लॉट. आज पस्तीस छत्तीस डिग्री सेल्सिअस तापमान आहे, जळगाव जिल्हा, सोपं नाही महाराज. यामध्ये अजून दुसरी गोष्ट अजून दुसरी गोष्ट की ऊन पाणी किती ठेवायचं. पाणी तर आम्ही बघा, पाणी बघा इथे पूर्ण ओला ठेवलेलं आहे पूर्ण. शेतकरी काय करतात, टोमॅटोला पाणी कमी लागतं, पाणी कमी लागतं, तसं काहीच विषय नाही. हे बघा, हे बघा पूर्ण ओला आहे. आम्ही उगाच चालू सुद्धा नाही देत, शेतकऱ्यांना फिरू सुद्धा देत नाही, कारण की इथे रूट डेव्हलपमेंट राहतात, ते तुटतात, त्या हिशोबाने आम्ही चालूच देत नाही. हे बघा माल बघायचा आहे परत, इथे मध्ये माल आहे का, तर हे बघा रूट माल कसा लागतोय आता. हे बघा माल, हे बघा, हे बघा, हे खाली बघा, एवढं पानं आहेत ना. हे बघा माल, हे अशा प्रकारे माल लागतोय महाराज. आणि जवळपास हा चार एकरावर असाच प्लॉट आहे. जवळपास अजून याची कितने महिने का हुआ है? दो महिने, दोन महिन्याचा प्लॉट झाला, अजून एक महिना वाईट आहे महाराज. म्हणजे जवळपास आता याच्या डोक्यावरनं, म्हणजे हे पाच फुटावरचं शेड आहे, पाच फुटावरचं, आणि याच्यावरनं आता तार आहे, याच्यावरनं आता हे वेल जातील, हे शेंडे जातील. आता आम्ही पहिलेच गॅरंटी होती आम्हाला की आम्ही याच्यामध्ये फस मागच्या वर्षी दहा एकर टोमॅटो केलं होतं आणि आम्हाला हे प्रॉब्लेम आले होते. जे मांडव बनवणारे होते ते स्पेशल तिकडे कन्नडवरनं आणले होते टोमॅटो, तिकडे खूप मोठ्या प्रमाणात केलं जातात. तर त्यांनी सांगितलं होतं एवढी काही गरज नाही, कमरे एवढंच करा. पण आम्हाला माहीत होतं आमच्या जमीन इकडे कशा प्रसिद्ध प्रतिसाद देतात त्याला. तर इथे डबल टार शेटने टाकलेला आहे, शेटलाही माहिती आहे की प्लॉट कसा जमतो. यामध्ये हे दोन झाड टू झाडचं अंतर जे आहे ना, हे बघा, हे झाड टू झाडचं अंतर आता हे जवळ यायला लागलंय. तुम्हाला असं वाटेल किती फुटाचं अंतर आहे, तर दोन झाड टू झाड पाच फूट साडेपाच फुटाचं अंतर होतं महाराज. आज ते मिक्स व्हायला लागून गेलेलं आहे. तीन वेळेस, किती वेळेस भांडण्या झाल्या? पाच वेळेस भांडण्या केलेल्या आहेत त्यांनी. अशा प्रकारे सगळं आहे. आता आम्ही याला काय देत आहोत, सगळ्यात मुद्द्याचा प्रश्न, तर याला आता आम्ही मेन जे आहे आता हजार एकरी पाच किलो कॅल्शियम नायट्रेट आणि बोरान देणार आहोत. आणि याच्यानंतर मग दुसरी जी ग्रेड आहे जी सेटिंग आणि फुटव्यासाठी देऊ, जेणे जशी की झिरो बावन्न चौतीस असू द्या किंवा झिरो साठ वीस, याच्यासोबत आम्ही जाऊ. जशी ग गरज राहिली चार दिवसांनी कशी याची कंडिशन बदलते किंवा उन्हाचं तापमान कसं बदलतं त्याच्यानुसार आपण याचे नियोजन ठरवणार आहोत. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची सांगायची म्हटली तर बॅक्टेरियाचं आम्ही एक वेगळी टाकी केली आहे. आमचे रेग्युलर डोसेस सोडतो, त्याच्यासोबत आम्ही बॅक्टेरियाही देतो. जर कोणाला याच्यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर आपल्याशी संपर्क साधू शकता. आम्ही जर तुमची योग्य मदत कधी करू केली.